करमाळा तालुक्यातील केम येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी केम येथे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मिरवणुकीचे पूजन पत्रकार संतोष नाना देवकर, ग्रामपंचायत सदस्य भैरू शिंदे तसेच आंबेडकर उत्सव समितीचे बापूराव ओहोळ, TV9चे पत्रकार शीतलकुमार मोठे, मार्केट कमिटीचे सदस्य सागर राजेदोंड, चेअरमन आनंद शिंदे, चेअरमन बाळासाहेब देवकर व माजी जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध कांबळे यांच्या हस्ते महात्मा फुले यांचे पूजन करण्यात आले. यावेळी ढोल, ताशे व डीजेच्या गजरात केममधून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हजारोच्या संख्येने ज्योतिभक्त उपस्थित होते. रथातून पारंपरिक पद्धतीने मिरवणूक काढण्यात आली. भव्य आतिषबाजी व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले यांच्या आरतीने मिरवणुकीची सांगता झाली. भव्य व दिव्य अशा मिरवणुकीची सांगता झाली.